नमस्कार मित्रांनो, मी शिवमड कुत्ते. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजना या दोन्ही योजनेचे पैसे तुमच्या खात्यात आले का नाही हे कसं चेक करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर पहा, या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्चमध्ये तुम्हाला S A S dot Maha I T dot O R G या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुमच्यापुढे असा काही विंडो ओपन होईल. तर इथे तुम्हाला खाली बॉक्समध्ये लाभार्थी स्थिती लाभार्थी स्थिती यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा तुमच्यापुढे असा काही इंटरफेस ओपन होईल. इथे beneficiary status, know your registration number, तर सर्च बायमध्ये आधार नंबर आहे, तर आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे. इंटर your आधार नंबरमध्ये आधार नंबर टाकल्यानंतर खाली एक कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा तुम्हाला जशाच तसा या बॉक्समध्ये भरून घ्यायचा आहे. भरल्यानंतर get mobile O T P get mobile O T पीमध्ये गेल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून तुम्ही चेक करू शकता तुमचे पैसे आले का नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे पैसे चेक करू शक शकता अवघ्या एका मिनिटात. धन्यवाद.